नमस्कार, आपण शिकणार आहोत दहाचा पाढा. चला तर मग शिकूया. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.